नमस्कार शेतकरी मित्रांनो, जय शेतकरी राजा ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा पुढील 3 दिवसाचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे 14, 15 आणि 16 जून 2025 या तारखेचा. तर या तारखेच्या दरम्यान वातावरणामध्ये बदल होऊन महाराष्ट्रात मान्सून सक्रिय झाला असून मान्सून आता कोणत्या दिशेने सरकत आहे याविषयी देखील सविस्तर माहिती आज आपण ह्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. तर महाराष्ट्रातील कोणकोणत्या जिल्ह्यांना येलो, रेड आणि ऑरेंज अलर्टचा इशारा हवामान खात्याने दिलेला आहे, तर ही माहिती देखील सविस्तरपणे जाणून घेऊया. पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब या चॅनलवर जाऊन जय शेतकरी राजा हे यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. मग चला तर जाणून घ्या पुढील हवामान अंदाज सविस्तरपणे. अनेक दिवस रखडलेला मान्सून अखेर राज्यात सक्रिय झाला आहे. पुढील 48 तासामध्ये मान्सून संपूर्ण विदर्भ व्यापणार असल्याची माहिती हवामान खात्याकडून मिळालेली असून यासोबत कोकणात अतिमुसळधार पावसाचा आणि कोकणामध्ये रेड अलर्टचा इशारा हवामान खात्याने दिला असून मध्य महाराष्ट्रात देखील मुसळधार पावसाचा अंदाज, तर मराठवाडा आणि विदर्भात वादळी वाऱ्यासह पावसाचा इशारा देण्यात आलेला आहे. तर कोकणातील रायगड, सिंधुदुर्ग आणि येथे अतिवृष्टीचा इशारा 14 आणि 15 जूनच्या दरम्यान देण्यात आला असून मध्य महाराष्ट्रात पुणे, अहिल्यानगर, नाशिक, कोल्हापूर, सातारा घाटमाथ्यावर जोरदार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली असून विदर्भातील अनेक जिल्ह्यामध्ये विजांसह पावसाचा अंदाज देण्यात आलेला आहे. तर मान्सूनचा प्रवास थांबलेला असतानाही आता मान्सून दक्षिण पूर्व मध्य प्रदेश ते हरियाणा तसेच आंध्र प्रदेश किनारपट्टीपासून ओडिसा आणि छत्तीसगड दिशेने पुढे सरकत आहे. या सर्व हवामान स्थितीमुळे मान्सूनला पोषक वातावरण तयार झाले आहे. त्यामुळेच मुंबईसह कोकण, मराठवाडा आणि विदर्भात जोरदार पावसाची शक्यता आहे. तर राज्यातील पावसामुळे तापमानात लक्षणीय घट झाली असून रेड अलर्टचा इशारा अर्थात अतिवृष्टीची शक्यताही रायगड आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये 14 आणि 15 जूनच्या दरम्यान असून ऑरेंज अलर्टचा इशारा मुंबई, ठाणे, रायगड, सिंधुदुर्ग 14 आणि 15 जूनच्या दरम्यान असणार आहे. कोल्हापूर घाटमाथा 15 ते 16 जूनच्या दरम्यान, सातारा घाटमाथा 15 ते 16 जूनच्या दरम्यान, सांगली जिल्ह्यामध्ये पावसाचा जोर थोडासा कमी राहील. अकोला, अमरावती, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, नागपूर या जिल्ह्यामध्ये 14 आणि 15 जूनच्या दरम्यान ऑरेंज अलर्टचा इशारा देण्यात आला असून वादळी वाऱ्यासह येलो अलर्टचा इशारा पालघर, ठाणे, मुंबई, धुळे, नंदुरबार, जळगाव, नाशिक, पुणे, सातारा, सोलापूर, छत्रपती संभाजीनगर, परभणी, बीड, हिंगोली, नांदेड, लातूर, धाराशिव, अमरावती, वर्धा, वाशिम, यवतमाळ, भंडारा या जिल्ह्यांना येलो अलर्टचा इशारा वादळी वारा आणि विजांसह देण्यात आलेला आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा पुढील 3 दिवसाचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे 14, 15 आणि 16 जून 2025 या तारखेचा सविस्तरपणे जाणून घेऊया. मग चला तर पुढील व्हिडिओला सुरुवात करूया. तर सुरुवात करूया दक्षिण भारतापासून. तर दक्षिण भारताकडे पावसाचा अंदाजा केरळ, कर्नाटक, गोवा या राज्याच्या किनारपट्टीकडे अतिवृष्टीचा जोर राहील. तमिळनाडूच्या बहुतांश भागात जोरदार पावसाचा अंदाज आहे. तेलंगणा, कर्नाटक, आंध्र प्रदेश बहुतांश ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज राहील. भारताच्या पूर्व भागामध्ये हैदराबाद, रामगुंडम, जगदलपूर, विजयवाडा, विशाखापट्टणम, भुवनेश्वर, रायपूर इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. कोरबा, राऊरकेला, धनबाद, कोलकाता हलका मध्यम पाऊस वादळी वाऱ्यासह बघायला मिळणार आहे. तर महाराष्ट्राकडे या पावसाचा जोर वाढलेला असून काही ठिकाणी अतिवृष्टी, काही भागात मुसळधार तर काही भागात मध्यम पावसाचा अंदाज असून काही भागामध्ये वादळी वारे, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह या पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. सविस्तर अपडेट जाणून घेऊया. तर सुरुवात करूया दक्षिण कोकणापासून. तर दक्षिण कोकणातील सिंधुदुर्ग जिल्ह्यापासून सुरुवात करूया. तर सिंधुदुर्ग जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज हा सावंतवाडी, अंबोली, बंडा, अल्डोना, बेडशी, रामगड या भागात अतिवृष्टीचा जोर राहील. कर्नाटक राज्याचा परिसर बाची, बेगाव, राणाकुंडे, धामणे जोरदार पावसाचा अंदाज आहे. पारसेम, अल्डोना, बेडशी, कानाकुंबी, गवाली, वालपुई, तिक्सा, पणजी, वास्कोदगामा या बहुतांश ठिकाणी अतिवृष्टीचा जोर राहील. वेंगुर्ला, महापणकुडालाही अतिवृष्टीचा जोर आहे. कडेगाव, पटेगावलाही अतिजोरदार पावसाचा अंदाज राहील. मालवण, वायगणी, कणकवली, पोंडा, राधानगरीलाही बहुतांश ठिकाणी अतिमुसळधार पावसाचा अंदाज आहे. कुणकेश्वर, विजयदुर्ग, वडापेठ, रत्नागिरी, नेरवा, मुलगुण या बहुतांश ठिकाणी जबरदस्त अतिवृष्टीचा जोर असणार आहे. पोंडा, राधानगरी, खारेपाटण, गगनबावडा अतिमुसळधार स्वरूपात राहील. राजापूर, रेपटण, लांजा, बेलकर, सकरपा, संगमेश्वर, माखंजन या भागातही अतिवृष्टीसारखा जोर बघायला मिळणार आहे. कोल्हापूर जिल्ह्याच्या दक्षिण भागामध्ये नेसारी, आजरा तसेच कडेगाव, गारगोटीला मुसळधार स्वरूपात राहील. अडदाला, कुरणवाडी, सांकेश्वरा, मालदाटी, चिकोडी मध्यम स्वरूपात राहील. निपाणी, कापसी, गारगोटी, मुरगुड, जैनवाडी, कागली, स्पुर्लीला मुसळधार पावसाचा अंदाज आहे. परोळा, संगळू, मलकापूर, कोकणाही मुसळधार पावसाचा अंदाज राहील. किनी, कोडाली, ज्योतिबील आणि कोल्हापूर, इचलकरंजी जोरदार पावसाचा अंदाज आहे. सांगली जिल्ह्याकडे पुढील 3 दिवसात गोकाक, अलकंगीला मध्यम स्वरूपात राहील. रायबाग, इडकल आणि देवणकाठी मध्यम ते जोरदार स्वरूपात राहील. शिरगोपी, कोडाचीलाही मध्यम जोरदार स्वरूपात राहील. मंगसुळी, जळकाटी, किरंगी, अडाली, तेलसंग, कानामडी, धागलपूर, बिलर्जत या भागात बहुतांश ठिकाणी मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. सांगली, मालगाव, देसिंग, तासगाव, आष्टा जोरदार पावसाचा अंदाज राहील. सातारा जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज हा तासगाव, रामपूर, पलूस, नरसिंहपूर मुसळधार पावसाचा अंदाज राहील. मेढा, उडाले इकडे तुफान पावसाचा अंदाज आहे. कराड, कडेगावलाही जोरदार पावसाचा अंदाज राहील. मायणी, वडूज, म्हसवड इकडे मध्यम स्वरूपात राहील. पुसेवली, औंध, उमरजलाही मुसळधार पावसाचा अंदाज आहे. सातारा, कोरेगाव, अद्राकी आणि तसेच खंडाळा, लोणारलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. नांदल, फलटण, बराड, शिंगणापूर, बारामती, लुसुंबे इकडे मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. सातारा जिल्ह्याच्या पश्चिमेकडे जोर वाढलेला असून कोयना, पटण, अरळ, आरवाडे, वसोटपोट अतिवृष्टीचा जोर बघायला मिळणार आहे. माकंजन, सरवाडा, हेडबी, गुहागर, मारगाव, तांबे, दागाव, खेड, सागदेव, दापोली, पाचपाणी, कलसित, मंडणगड, महाबळेश्वर या बहुतांश ठिकाणी अतिवृष्टीसारखा पाऊस जबरदस्त राहील. महाड, वर्धन, गोरेगावलाही मुसळधार पावसाचा अंदाज आहे. रावडी, खंडाळा, लोणाद, बोरशिरवळ जोरदार पावसाचा अंदाज या भागामध्ये बघायला मिळणार आहे. सोलापूर जिल्ह्याकडे बारामती, लुसुंबे मध्यम स्वरूपात राहील. अकलूज, माळशिरस, वेलापूर, बालवाणी, मौद बुद्रुक, म्हसवड, दिघाची मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. घेडी, चिंके इकडे मध्यम स्वरूपात राहील. तसेच शंख, झालकी, दुधनीलाही मध्यम स्वरूपात राहील. मंगळवेढा, मारवाडे, पंढरपूर, बालवाणी, वेलापूरलाही मध्यम पावसाचा अंदाज आहे. कुरुबेलाटी, सोलापूर, जामगाव, मंगरुळी, मंद्रुप, वळसंग, अक्कलकोट, सल्लागर, पटगरी, अलूर, तुगाव, जनम घोटाला मध्यम जोरदार पावसाचा अंदाज राहील. वडोला, तांदवाडी, तुळजापूरलाही मध्यम स्वरूपात राहील. मोल, अंगार, शेतपल, करकंब, बेमले, टेंभुर्णी, कुरवाडी, अरणगावलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. इंदापूर, वांगी, केरन, परंडा, करमाळा, भिगवण, केटरुपेगोंडो, राशीनलाही जोरदार पावसाचा अंदाज या भागामध्ये बघायला मिळणार आहे. पुणे जिल्ह्याकडे सासवड, खेटवले, जेजुरी, मारगावला मध्यम स्वरूपात राहील. तसेच शिवापूर, दायरी, पुणे, लोणी काळभोर, वाघोली मध्यम पावसाचा अंदाज आहे. लवासा, जिटे, टाला, इंदापूर, रोहा, नागोठाणा, आंबे, कळवण मुसळधार पावसाचा अंदाज राहील. आणि कोकण विभागातील रायगड जिल्ह्याकडे चोंडी, अलिबाग, पेण, शिरवळ, खोपोली, कसमातलाही मुसळधार पावसाचा अंदाज बहुतांश ठिकाणी बघायला मिळणार आहे. चाकण, खेड, पाबल, मलठण, शिक्रापूर, वाघोली, पुणे, लोणी काळभोर जोरदार पावसाचा अंदाज आहे. शिवापूर, सासवड, जेजुरीलाही जोरदार पावसाचा अंदाज राहील. अहिल्यानगरच्या भागामध्ये लगतचा परिसर बघितला असता कडेगाव, दौंड, पडेगाव, श्रीगोंदा, पारेगाव सुद्रुक आणि तसेच भांबर्डे, शिरूर इकडे मध्यम जोरदार स्वरूपात राहील. कर्जत, कुलधरण, जळगाव, मिरजगाव, जामखेड, कडाष्टी मुसळधार स्वरूपात राहील. राळेगाव, सुरेगाव, अहिल्यानगर, पारणे, सुपे, अल्याणी, टाकळी जोरदार पावसाचा अंदाज आहे. अहिल्यानगर, कुडगाव, भगूर, पाथर्डी, जांभळी, अमरापूरलाही जोरदार पावसाचा अंदाज राहील. वांबोरी, राहुरीलाही जोरदार स्वरूपात राहील. वडगाव, बनास, नेवासा मध्यम पावसाचा अंदाज आहे. श्रीरामपूर, तालिकाबन, आश्वी, लोणी, संगमनेरलाही बहुतांश ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. शिर्डी, पुलतांबा, कोपरगाव, वावी, जवळके जोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. राजूर, अकोला मुसळधार स्वरूपात राहील. कोकण विभागातील रायगड जिल्ह्याकडे बहुतांश ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे.
मुंबई, नवी मुंबई, पनवेल, कर्जत, कुसर, पेठ, नरेल, मुरबाड, आंबेगाव, शिवालेबाई, साक्री, बदलापूर मुसळधार पावसाचा अंदाज आहे. ओमवाडी, ख्रिस्तीवाडा, ठाणे, कल्याण, खडवाली इकडे मुसळधार पावसाचा अंदाज राहील. वसई, विरार, उंबरपाडा, पिलवी, सपाले, गोडमाल, वाडा, पालघर इकडे तुफान पावसाचा अंदाज राहील. पुढील 3 दिवसामध्ये इगतपुरी आणि खर्डी, वैशाला, मुनगाववाडीवरे, जव्हार, मोखाडा, त्र्यंबक इकडे अतिमुसळधार पावसाचा अंदाज आहे. तिरडे, डोबरे, नांदूर शिंगोटे, बाबी जवळके तसेच मंजूर, देवगाव, महासागरे, नाशिक, देवळी या भागातही अतिमुसळधार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. जोपूल, ओझर, लासलगाव, पाटोदा, कुसुमाडी, ममदापूर, बारम, तालवड, मनमाड या भागातही अतिमुसळधार पावसाचा अंदाज राहील. वणी, डोडांबे, चांदवड, ओझर, कळवण, सौदाणे, सटाणा इकडे अतिमुसळधार पावसाचा अंदाज आहे. मालगाव, नांद्राणे, शेरळ, मालेगाव, अंजंग, निमशोडी, नामपूर, ताराबादलाही जोरदार पावसाचा अंदाज राहील. अंचाले, कुसुंबे, चिंचवड, साक्री, बॅट, चिंचखेड, पिंपळणे, चोरवड, नंदुरबार जिल्ह्यामध्ये जोरदार पावसाचा अंदाज या भागात राहील. आमली, कोकसाने, नवापूर, बोरचकला मध्यम स्वरूपात राहील. डोमकाई, टिटाणे, दिवी, दुसाने, अंचाले जोरदार स्वरूपात राहील. राणाला, दोंडाईचा तसेच असोल, मालगाव, भालाणे, शहादा, अक्कलकुवा, तलोडा इकडे मध्यम स्वरूपात राहील. धुळे जिल्ह्याकडे बुडकी, सांगवी, सुले, शिरपूर, घोडी, हिसाले, सत्रसेन, बालवाडी मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. कापडणे, नवारी, अंजंग, धुळे, अरबी, बोकरूड जोरदार पावसाचा अंदाज राहील. धरणगाव, एरंडल, काडोरे, चोपडा, आव्हाड, हिरापुरा, यावल, फैजपूरलाही मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. भडको, पचरा, पाऊस जामनेरलाही मध्यम जोरदार पावसाचा अंदाज राहील. तर मराठवाड्यातील श्री छत्रपती संभाजीनगरच्या भागामध्ये मुंबई, चाळीसगाव, साई गव्हाण, कन्नड, हतनूरलाही जोरदार पावसाचा अंदाज या भागात राहील. एलगोपा, देवगाव, फुलंब्री, विरामगावलाही जोरदार पावसाचा अंदाज राहील. श्री छत्रपती संभाजीनगर, संसी, पिंपरीलाही मध्यम स्वरूपात राहील. लिंबेजळगाव, बिडकी, गंगापूरला मध्यम स्वरूपात राहील. धाकीपाल, पैठण, भक्तापूर आणि वडोलबा, बनास निवासा मध्यम स्वरूपात राहील. अमरापूर, हंसापूर, भलम टाकली मुसळधार पावसाचा अंदाज आहे. जालना जिल्ह्याकडे मंगळूर, रामशकर, छोटा मध्यम पावसाचा अंदाज राहील. पानवाडी, तानवाडी, ईश्वरनगर, अंबड, काचूर पाचूर मध्यम स्वरूपात राहील. जालना आणि गोलापांगरी, बदनापूरलाही जोरदार स्वरूपात राहील. देऊळगाव राजा, दापडी, सम्राटनगर, हंसाबाद, सिल्लोड, भोकरदन जोरदार पावसाचा अंदाज या भागामध्ये बघायला मिळणार आहे. बीड जिल्ह्याकडे गेवराई, उमापूरलाही जोरदार पावसाचा अंदाज राहील. मांजलगाव, वडवणी, तळेगाव, शिरसोल, सोनपेठलाही जोरदार स्वरूपात राहील. बीड करकमलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. यलम जवसाला मध्यम स्वरूपात राहील. परळी, अंबेजोगाई, घाटनांदुरा जोरदार पावसाचा अंदाज आहे. धाराशिवमध्ये कळंब मासाला मध्यम स्वरूपात राहील. तारकेट, भूम, पातुरकडा इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. येडशीपेठ, कामेगाव, बेमली इकडे मध्यम स्वरूपात राहील. वेरबंग, पाणीगाव, वारशीलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. लातूर जिल्ह्याकडे किल्लरणे, निलंगणा, खिंतोट, औसा, भाडाकोंड, लातूर, रेणापूर, बोकडा मध्यम जोरदार पावसाचा अंदाज आहे. श्रीअंतपाल, लातूर रोड, उदगीर, मोरकी, रावणकोला, हाणेगाव, जकाल, देगलूर, रुदूरलाही मध्यम जोरदार पावसाचा अंदाज आहे. परभणी जिल्ह्याकडे मुखेड, कवठा, नरशी, लोहा, बुजुर्ग, गंगाखेड, पालमलाई वादळी वाऱ्यासह मध्यम हलक्या पावसाचा अंदाज राहील. परभणी, जरी, बोरी, जिंतूर, पाथरी, सेलू, आष्टीलाही मध्यम जोरदार पावसाचा अंदाज आहे. नांदेड वाघाला या जिल्ह्याकडे खोंडलवाडी, धर्माबाद, पेटुंबरी, नांदेड वाघाला, बसमतपूर्णा, जोरदार स्वरूपात राहील. भोकरलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. तमसा, आडगाव, उमरखेडलाही जोरदार स्वरूपात राहील. हिमायतनगर, ढाकणी, मोरचुंदी, किनवटला मध्यम हलका राहील. हिंगोली जिल्ह्यातील जोर वाढलेला असून औंध, हिंगोली, कळमनुरी, इंदापूर, महागाव, मावलाई बहुतांश ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. वाशिम जिल्ह्याकडे वाशिम, रिताड, मालेगाव मध्यम जोरदार स्वरूपात राहील. मंगरुळपीर, कर्जनाखेडा इकडे मध्यम हलक्या पावसाचा अंदाज आहे. विदर्भातील बुलढाणा जिल्ह्याकडे सापतगाव, जयपूर, रिसोड, लोणी, लोणार, बीबी मेहकरलाई जोरदार पावसाचा अंदाज आहे. घाटबोरीलाई जोरदार स्वरूपात राहील. उदनापूर, अहमदपूर, चिखली, कैलवाल, बुलढाणा मध्यम स्वरूपात राहील. मोटाला, पिंपरी गव्हाली, दिघी, नांदोणा, अडोल बुद्रुक हलका मध्यम राहील. अकोला जिल्ह्याकडे अकोट, तेलरा, हिरवाखेड, अलेवाडी, अंधुर्णा, पातोडा हलका मध्यम राहील. अकोला, वरगाव, मंजू, गोरेगाव, आळंदा मध्यम पावसाचा अंदाज आहे. अमरावती जिल्ह्याकडे मूर्तिजापूर, दर्यापूरला मध्यम हलका राहील. बडनेरा, अमरावती, नांदगाव, मोझारी, असेगाव, अंजनगाव, सोजी, चांदूर बाजार हे बऱ्याच ठिकाणी मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. नांदगाव, खंडेश्वर, चांदूर, धामणगाव रेल्वे, फलेगाव, पुलगाव, आर्वी, वडोणा, लाडगड या बहुतांश ठिकाणी हलक्या पावसाचा जोर असणार आहे. यवतमाळ जिल्ह्याकडे यवतमाळ, नेर, लाटके, दारव्हा मध्यम स्वरूपात राहील. टुळी, जवई, अरणी, ध्यानी, साक्री, चोंडी, पुसद, खंडाळा जोरदार पावसाचा अंदाज राहील. तसेच पांढरकवडा, घाटंजी, करंजी, पटणबोरी, निमगोडा, आलिदाबाद मध्यम पावसाचा अंदाज राहील. वर्धा जिल्ह्याकडे वाडकी, पुणे, वडनेर, हिंगणघाट मध्यम ते तुरळक ठिकाणी जोरदार स्वरूपात राहील. वर्धा, तुळजापूर आणि तसेच बोरीकोकटे, दोतीवाडा, कोडाली हलका मध्यम राहील. नागपूर जिल्ह्याकडे जोर कमी असून हिंगणा, पाचगाव, कामठी तसेच वाघोली, उमरी, सावनेर, बडेगाव, विचवा हलका मध्यम पाऊस बहुतांश ठिकाणी राहील. भंडारा, वर्धी, चिखली, धर्मापुरी, असोली, कंधारी, अकोला, मंगरुळी मध्यम हलका राहील. लखनी, साकोली, संग्रहणी, अडायल, गोतंगाव, उमरेड, पावणी, भिवापूरला हलका मध्यम राहील. गोंदिया जिल्ह्याकडे पावसाचा अंदाजा तुमसर, तिडा, सांगझरी, गोरेगाव, आमगाव, साखरीटोळा, देवरी इकडे मध्यम ते तुरळक ठिकाणी जोरदार स्वरूपात राहील. गडचिरोली जिल्ह्याकडे कोलेगाव, बोनगाव, चिंचघर, मार्कासा मध्यम स्वरूपात राहील. दिगोरी, दिसिंग, अरमोरी इकडे मध्यम स्वरूपात राहील. तसेच वलनी, सिंदवाई, राजुळी, गडचिरोली, मुलसावली मध्यम हलक्या पावसाचा अंदाज आहे. चामोर्शी, गोटलाई मध्यम हलका राहील. चंद्रपूर जिल्ह्याकडे चंद्रपूर, बदलापूर, कजवाली, वणी, कायर, गुगस रोड, मोरली इकडे हलका मध्यम राहील. मोरली, कुटवाडा, चरबकी, चिमूर, ब्रह्मपुरीला मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. तसेच चुकून तुमचा एखादा विभाग राहील असेल तर कमेंटमध्ये मात्र अवश्य कळवा आणि तसेच तुम्ही ह्या चॅनलवरती नवीन आला असाल तर ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.